श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमा प्रसुप्ता संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्त चोर प्रभु, जय जय माखन चोर. श्री राधा जी मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्मा जन्म मोय दीजिए वृंदावन को वास. गोपाल कृष्ण भगवान की जय. के के विशुदंती वदन्तु मया सप्ताह यज्ञेन कथामयेन कृपालुभूलोकहितं विचार्य प्रकाशित कोपी नवीन मार्ग. मुनिवर, आपण कृपाळू लोकाच्या कल्याणासाठी विचारपूर्वक एक वेगळा असा मार्ग शोधून काढला. या कथारूप सप्ताह यज्ञाने कोण कोण पवित्र होते ते तुम्ही मला सांगा. सनकादिक म्हणाले, जे नेहमी पाप कर्म करतात आणि नेहमी दुराचार तत्पर असतात, वाममार्गाने जातात, क्रोधअग्नीने तप्त झालेले असतात, कपटी आणि कामातुर असतात, असे सर्वजण कलियुगात सप्ताह यज्ञाने पवित्र होतात. आश्रमधर्माचे पालन न करणारे, दांभिक, दुसऱ्यांचं मत्सर करणारे आणि दुसऱ्यांना पीडा देणारे हे सर्व कलियुगात सप्ताह यज्ञाने पवित्र होतात. मद्यपान, ब्राह्मण हत्या, सुवर्ण चोरी, गुरुस्त्रीगमन आणि विश्वासघात हे पाच महापापे करणारे कपट व ढोंग करतात. पिशाचाप्रमाणे निर्दय आणि व्यभिचारी हे सर्व कलियुगात सप्ताह यज्ञाने पवित्र होतात. आता मी तुम्हाला यासंबंधी एक प्राचीन इतिहास सांगते. ते केवळ ऐकल्यानेच पापे नष्ट होतात. अत्र ते कीर्तयिष्याम इतिहास पुराणतम यस्य श्रवणमात्रेण पापहानी प्रजायते. पूर्वी तुंगभद्रा नदीच्या तीरावर एक उत्तम नावाचे गाव वसले होते.
आपल्या धर्माचे पालन करणारे, आचमन, सत्यव्रत आणि सत्यकर्म या तत्पर असा एक ब्राह्मण, आत्मदेव नावाचा ब्राह्मण राहत होता. तो जणू दुसरा सूर्यच होता, तेजस्वी. त्याची पत्नी धुंदुली स्वभावाला अत्यंत क्रूर क्रूर होती. नेहमी आपलं मनच खरं करायची. तिचं जरी खोटं असेल तरी खरंच करायचे. आपले म्हणणे खरे करायचे. तिला भांडणात खूपच आनंद वाटायचा. ती नेहमी भांडण करायची, नेहमी काही ना काही बडबडत असायची. असे दोन्हीही जोडपे आपल्या संसारात रमले होते, पण मात्र त्यांना संतती नव्हती. संततीसाठी भरपूर असं धन खर्च केलं, पण त्यांना पुत्र किंवा कन्या झाली नाही. एके दिवशी आत्मदेव घरातून बाहेर पडला आणि वनाच्या दिशेने निघून गेला. तुझा माझा देवा का रे वैराकारा, दुःखाचे डोंगर दाखवेसी. मध्यान्हकाळी तहान लागल्या कारणानं तो एका तलावाकाठी आला, रडू लागला,
शिवरंजनीचं पाणी.
रडू लागला.
शिवरंजनीचं.
त्याच रस्त्याने एक संन्यासी जात होता. त्याने ते ऐकलं. त्या संन्यासानं विचारलं की तुम्ही का रडताय, तुमचे रडण्याचं कारण काय, तुम्ही मला सांगा. त्यावेळेस आत्मदेव म्हणतो, मला पुत्र किंवा संतती नाही, मी फार दुःखी आहे, मी इथे आत्महत्या करण्यासाठी आलेलो आहे. माझे पितर मी जे तर्पणासाठी पाणी देतो ते पाणी गरम होते, त्याच्यातनं उकळा येते आणि ते उकळा गरम झाल्यानंतरच ते पितात. मी साधू महात्म्यांना धन दिलं तर ते प्रसन्न चित्तेने स्वीकारत नाहीत. माझ्याकडे एक गाय आहे, ती गाय सुद्धा वांज आहे. मी जे झाड लावतो त्या झाडाला फळ किंवा फुले येत नाहीत. मी अभाग्य आहे, मी अभाग्य आहे. म्हणून तो रडू लागला. संन्यासी म्हणतो, तू पुत्रमोहाचा सोडून दे.
पुत्रमोह सोडून दे. संतांनाही जीवनाचा धिक्कार आहे. आत्मदेव म्हणतो, संतांनाही जीवनाचा धिक्कार आहे, कुळाचा धिक्कार आहे, घराचा धिक्कार आहे, धनाचा धिक्कार आहे. सात ब्राह्मण म्हणतो, ह्या जन्मात काय, तुला 7 जन्मात संततीचा योग नाही. तू संसाराची आशा सोड. पुन्हा जास्त रडू लागला. आता तर नक्कीच आत्महत्या करणार. तुम्ही माझं दुःख 7 पटीनं वाढवलं. आत्महत्येसारखं दुसरं पातक नाही. तुझ्या ललाटावर पुत्रयोग लिहिलंच नाही. माऊली वर्णन करतात, का ललाटीचे लिहिले ना मोडीगा काही केले, काळे गोरे पण धुतले फिटोने. आत्मदेव म्हणतो, महात्माजी, संतांनी ठरवलं तर विधात्याचं विधानही बदलू शकतं. महात्मा समजले, आता हा मला काही असं सोडणार नाही. त्यांनी एक फळ दिलं, तू तुझ्या पत्नीला खायला सांग, तुला पुत्र होईल. आत्मदेव घरी आला, ते फळ धुंदुलीला दिलं, पण मात्र धुंदुलीनं ते फळ खाल्लं नाही. ते फळ तिने खाल्लं नाही. फळ खाल्ल्याने मी गर्भवती राहील, माझे मोठे पोट होईल, मला काही खाता पिता येणार नाही. दैववशात जर गावात चोरी झाली तर मी पळू कशी? काय विचार महाराज तिचे. फलभक्षेन गर्भस्यात् गर्भनोदर वृत्तिता, स्वल्पभक्षे ततो शक्ती गृहकार्य कथं भवेत्. एक दिवस तिची बहीण तिच्या घरी आली. तिने सर्व वृत्तांत तिला सांगितला. तिची बहीण म्हणते की मी आता गर्भवती आहे, मला जे मूल झालं ते मी तुला देते, तू त्याच्या बदल्यात मला धन दे आणि ह्या फळाची परीक्षा पाहण्यासाठी तू हे फळ गाईला दे. तिने तसंच केलं, ते फळ गाईला झालं. तिच्या बहिणीला मूल झालं. ते तिच्या बहिणीला मुलगा झाला. तो मुलगा तिनं धुंदुलीला आणून दिला. त्याच्यानंतर 3 महिन्यानंतर गाईलाही मुलगा झाला.
सगळीकडे चर्चा सुरू झाली. आत्मदेवाचे भाग्य उजळले. गाईलाही मुलगा झाला आणि आत्मदेवालाही मुलगा झाला. धुंदुलीने तिच्या मुलाचं नाव धुंधुकारी ठेवलं आणि गायीपासून झालेल्या मुलाचं नाव गोकर्ण ठेवलं. दोघेही तरुण वयात प्रवेश केला. गोकर्ण मोठा ज्ञानी झाला, पंडित झाला, परंतु धुंधुकारी दुष्ट झाला, अभक्ष भक्ष करू लागला, क्रोधांच्या आहारी गेला, प्रेतांना स्पर्श केलेल्या हाताने जेवू लागला. त्याला चांडाळाविषयी तो स्नान करत नसे, दुसऱ्यांच्या घराला आग लावत असे, दुसऱ्यांच्या लेकराला मारे, तो दृष्ट झाला.
बंदच करून टाक. Light light light.
Brahmadev Atmadev दुःखी झाला. आत्मदेव दुःखी झाला. वांज परवडलं पण कुपुत्र नको. ऐसी पुत्र होती जे बुडविती पूर्वजा, आता मी कुठे जाऊ? त्याच वेळी गोकर्ण तेथे आला. गोकर्ण म्हणाला, बाबा, हा संसार आसार आहे, सगळीकडे दुःखच व्यापलेलं आहे. तुम्ही वनात जा, भगवंताची प्राप्ती करून घ्या. पुत्राच्या उपदेशाने आत्मदेवाने घर सोडले, वनात निघून गेला. नियमितपणे भागवताच्या दशम स्कंदाचं पारायण केलं, भगवान श्रीकृष्णाची प्राप्ती करून घेतली. इकडे एके दिवशी धुंदुकारीनं धुंदुलीला खूप मारला. सांग धन कुठे, नाहीतर तुझा जीव घेईन. सांग धन कुठे, नाहीतर तुझा जीव घेईन. मारला, खूप खूप मारलं. एक धुंदुकारीने मध्यरात्री विहिरीत उडी टाकली आणि मरण पावली. पण मात्र धुंदुकारीला काहीच परिणाम झाला नाही, कारण त्याला मित्र नव्हता, शत्रू नव्हता, कोणीच नव्हतं. धुंदुकारी पाच वैश्यासह घरामध्ये प्रवेश केला. घरामध्ये राहू लागला, चोरी करू लागला, सुवर्ण चोरी करू लागला. एके दिवशी त्या वैश्यांनी धुंदुकारीच्या गळ्याला दोरी बांधली, अग्नीचे छिलके त्याच्या तोंडावर टाकले आणि मारलं. तडफडू तडफडू तो मरण पावला. मात्र त्याची इच्छा ही अधुरी राहिली होती, त्याच्यामुळं तो भूत योनीत गेला. तो वावटळीचं रूप घेऊन भटकू लागला. देवा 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 असं ओरडत असे. एके दिवशी ही बातमी गोकर्णाला समजली. गोकर्ण फिरत फिरत आपल्या नगरात आला. तसंच तो सरळ आपल्या घरी आला. संध्याकाळी आराम करत असताना धुंदुकारीनं त्याचे रूप दाखवले. कधी बोकड, कधी रेडा, कधी हत्ती, कधी अग्नीचे रूप, असे वेगळे वेगळे रूप घेतले. गोकर्णाच्या लक्षात आलं. गोकर्ण विचारू लागले, कोण आहेस? तुझी अशी दशा का झाली? धुंदुकारी रडू लागला, मी तुझा भाऊ आहे, धुंदुकारी आहे. मी माझ्या दोषाने ब्राह्मणत्व नष्ट केलं. माझ्या कुकर्माची गिनतीच नाही. तू दयेचा सागर आहेस, मला लवकरात लवकर सोडव. दैववशात माझ्या कर्माचे फळ म्हणून वायुभक्षण करून मी जगत आहो. बंधू, मी तुझ्यासाठी गयाश्राद्ध केले,
गया श्राद्ध.
तरी तू मुक्त झाला नाही. धुंदुकारी म्हणतो, तू शेकडो जरी गयाश्रद्धा केले तरी मी मुक्त होणार नाही. तू दुसरा उपाय शोध. धुंदुकारी सकाळी सूर्याला आचमन देत असताना
गोकर्ण धुंदुकारी
सूर्याला आचमन करत असताना त्याची प्रार्थना सूर्यदेवाने ऐकली. सूर्यदेव लांबूनच स्पष्ट बोलू लागले, श्रीमद भागवताने मुक्ती होईल, सप्ताह पारायण कर. सूर्य लांबूनच बोलू लागला, तू श्रीमद भागवतनं मुक्ती होईल, सप्ताह पारायण कर. गोकर्णाने कथेला आयोजन केलं. अनेक लोक कथा ऐकण्यासाठी आले. गर्दी झाली. गोकर्ण व्यासपीठावर बसून कथा सांगू लागले. इतक्यात 7 गाठी असणाऱ्या वेळूत धुंधुकारी शिरला. कथा संपली की एक गाठ तुटायची, कथा संपली गाठ फुटायची.
फुटायची, तुटायची नाही, फुटायची.
असे 7 दिवस 7 गाठी फुटल्या. धुंधुकारी प्रेतयोनीतून मुक्त झाला आणि दिव्य शरीर धारण करून सर्वांसमोर प्रकट झाला. त्याने गोकर्णाला नमस्कार केले. बंधू, तू दयेचा सागर आहेस. प्रेतयोनीतून सुटका केली, प्रेतपीडेचा नाश करणारी ही धन्य भागवत आहे. वैकुंठातील
चालू.
धन्य भागवती व्राता प्रेत पीड, भागवती व्राता प्रेत पीडा विनाशिनी, सप्ताहोपि तथा धन्य कृष्णलोक फलप्रद. वैकुंठातील पार्षदासह एक विमान तेथे सर्वांच्या तेथे उतरले. सर्वांच्या समक्ष तेथून धुंधुकारी विमानात चढला. तेव्हा त्या पार्षदांना गोकर्णाने विचारले, आपण सर्वांसाठी विमान का आणले नाही? हा तर फलभेद आहे. सर्वांनी सारखे श्रवण जरी केले तरी याचे मनन सर्वांनी केले नाही. सर्वांनी सारखे श्रवण जरी केले असते याचे मनन सर्वांनी केले नाही. या प्रेताने 7 दिवस उपवास करून श्रवण केले, तसेच स्थिर चित्ताने मनन आणि निधिसही केले, निध्यासन केले.
निधिध्यासन.
गोकर्ण आपल्याला भगवंत स्वतः येऊन गोलोकधामाला घेऊन जाते. गोकर्णाने श्रावण महिन्यात पुन्हा त्याचप्रमाणे सप्ताह करून सांगितली, सप्ताह करून कथा सांगितली. त्याच श्रोत्यांनी पुन्हा कथा ऐकली. नारद मुनी कथा समाप्तीनंतर भगवत स्वतः तेथे आहे. भगवंताने पाचजन्य शंखाचा नाद केला आणि गोकर्णाला आपल्या हृदयाशी कवटाळले. गोकर्णाच्या कृपेने त्या गावातील कुत्र्यापासून तर चांडाळापर्यंत जेवढे जीव होते त्या सर्वांना विमानात बसविण्यात आले. जेथे योगीजन जातात त्या भवदातामात सर्वांना पाठविण्यात आले. श्रीकृष्णाने गोकर्णाला आपल्या स्वधामात नेले. सनकादिक म्हणाले, नारदजी, मी तुम्हाला सप्ताह यज्ञाचा विधी सांगतो.
साधारण लोकांची मदत घ्यावी आणि धनाच्या साहाय्याने हा विधी पार पाडावा. विवाहासाठी जेवढं धन लागतं तितकेच धनाची व्यवस्था करावी. सुंदर व्यासपीठाची निर्मिती करावी. सप्ताह करण्यासाठी आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक व मार्गशीर्ष हे 6 महिने विशेष फलदायी, मोक्षदायक आहे. प्रयत्नपूर्वक सर्वांना निमंत्रण द्यावं. जागेची स्वच्छता करावी, रंगरांगोळी काढावी इत्यादी. ओम नमो भगवते वासुदेव या मंत्राचा जाप करावा. शेवटी सप्ताहयज्ञाची सांगता होईल तेव्हा श्रोत्यांनी ग्रंथ आणि श्रोता याची पूजा करावी.
वक्ता, ग्रंथ आणि वक्ता.
श्रोत्यांनी ग्रंथ आणि वक्ता याची पूजा करावी. अशा प्रकारे आपले मनोरथ पूर्ण झालेले पाहून नारदजी अतिशय प्रसन्न झाले. शुकदेवजी तेथे आले. रसिक आणि भाविक जन हो, श्रीमद् भागवत हे वेदरूपी तरूचे परिपक्व झालेले फळ आहे. श्री शुकदेवांच्या मुखातून निघालेले असल्यामुळे अमृत रसाने परिपूर्ण आहे. यात केवळ रसच आहे. या फळाला साल किंवा बी नाही. जीवाने याचे वारंवार श्रवण करावे. नारदजी वीणा वाजवायला सुरुवात केली. नारदजींनी वीणा वाजवायला सुरुवात केली. त्या संकीर्तनात प्रल्हाद टाळ वाजू लागले. उद्धवाने झांजा घेतला. अर्जुनाने गायन सुरू केले. इंद्र मृदुंग वाजू लागले. संकादिकांनी जय जयकार करू लागले आणि सर्वांच्या पुढे व्यासपुत्र शुकदेव वेगळे वेगळे हावभाव करून सांगू लागले. झालेली सेवा माऊली ज्ञानोबारायाच्या चरणी, गुरुवर्याच्या चरणी समर्पित करते. वाणीला पूर्णविराम.